हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आज मी हिरवी भाजी बनवत आहे आणि ही हिरवी भाजी कसली आहे जरा मला तुम्ही सांगाल. हे बघा, अशी लांब पानं आहे त्याची आणि इकडे याला पोनांगानी किरा म्हणतात. तर मी आज ती बनवत आहे. ती कशा पद्धतीने बनवते ते तुम्ही बघा. ही भाजी मी निसून घेतली आहे आणि आता मी धुवून चांगली स्वच्छ धुतली आहे आणि थोडे चिरून घेते. हे बघा, अशी मी आता ही मुगाची डाळ शिजवून घेतलेली आहे. मुगाची डाळ शिजवायची आहे त्याच्यासाठी आणि त्यामध्ये ही भाजी मी टाक टाकते. हे बघा, ह्यामध्ये ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता त्या भाजीला लागण्यासाठी मी हे ओलं खोबरं घेतलं आहे, ओलं नारळ किसलेलं, हे चार पाच टेबलस्पून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ही मिरची टाकायची आहे हिरवी. सॉरी, मी तुम्हाला हिरवी मिरची सांगितली पण लाल मिरची टाकायची आहे आणि थोडंसं जिरं घालायचं आहे आणि ह्याचं वाटण तयार करायचं आहे. मी ते वाटण तयार करून घेते आता. आता ही आपली भाजी जी आहे ती शिजत आलेली आहे आणि यामध्ये तुम्हाला कांदा आणि लसूण घालायचा असेल तरी घालू शकता. मला आज खायचा नाही आहे म्हणून मी नाही घातला आहे. त्यामध्ये मुगाची डाळ शिजत असतानाच कांदा आणि लसूण टाकायचा आहे. ही बघा, अशी ह्या पद्धतीने भाजी शिजवायची आहे. आता ही बरीचशी शिजत आलेली आहे. आता आपली भाजी जी आहे ती शिजलेली आहे आणि हे वाटण मी तयार केलेलं आहे. ओलं नारळ, लाल मिरची आणि जिरं हे ह्यामध्ये टाकायचं आहे. ते वाटण केलेलं हे जे पाणी आहे हे पण ह्यामध्ये टाकायचं आहे. अजून मीठ मीठ घातलेलं नाही आहे, मी आता मीठ घालणार आहे. या स्टेजला मीठ घालायचं आहे. हे बघा, ही भाताबरोबर आणि चपाती तुम्हाला जशी हवी असेल तशी खाऊ शकता. पण ही भाजी आपल्या इकडे मिळते का हे मला जरूर तुम्ही कमेंटमध्ये कळवा. आता ह्या स्टेजला मी मीठ टाकत आहे. आता मीठ मीठ टाकल्यानंतर चांगली उकळवायची आहे ही भाजी. ही बघा, अशी भाजी उकळू द्यायची आहे.
नको. आता मी गॅस बंद करत आहे. इकडे फोडणी पात्र घेतलं आहे, त्यामध्ये तिळीचं तेल टाकलेलं आहे आणि आता तिळीचं तेल गरम होत आहे. तेल आता गरम झालेलं आहे. मी गॅस बंद करते. आता त्यामध्ये मी थोडीशी मोहरी घालत आहे. मोहरी घातल्यानंतर मी मेथी दाणे घालत आहे थोडे. त्यानंतर या दोन लाल मिरच्या पण घालत आहे आणि ही कढीपत्त्याची पानं टाकत आहे. आणि हा तडका जो आहे तो हा ह्याच्यावर टाकायचा आहे. अशा पद्धतीने ही भाजी करून खा, खूप छान लागते. आणि मला कमेंट्समध्ये सांगा, जर आपल्याकडे मिळत असेल त्याचं नाव पण मला जरूर कळवा. धन्यवाद. सॉरी, माझ्याकडनं थोडा हिंग टाकायचा राहिला आहे, थोडंसं वरून हिंग घालायचं आहे. मी कच्चा हिंग घातला आहे. धन्यवाद.